नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण लवकरच मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो हे बघा, आता अर्णवला सॉरी म्हणण्यासाठी ईश्वरीने खास असं झक्कास प्लॅन केलेला असतो, कारण आता ईश्वरीला अर्णवविषयी इतकं प्रेम निर्माण झालेलं असतं की काही झाले तरी आता आपले अर्णव सर आता आपलेच सर्व काही आहे आणि ह्या राकेशला मात्र त्याच्या पापाची शिक्षा ही मिळायलाच हवी. म्हणून आता ईश्वरी अर्णवच्या खूपच जवळ येत आहे. आता ईश्वरीने सॉरी म्हणण्यासाठी खास असं सरप्राईज प्लॅनिंग केलेलं असतं आणि आता अगदी फुलांचा बुके तिने अर्णवसाठी खरेदी केलेला असतो, कारण अर्णवने आता टिफिनचा जे काही आता त्या एका कागदावर ईश्वरीने सॉरी बोलून अर्णवची माफी मागितली असते. आता अर्णवनेही वाचलेले असते, म्हणून आता अर्णव खूपच खुश होतो आणि खुश झाल्यानंतर आता तो घरी येणार असतो. आता घरी आल्यानंतर ईश्वरीने त्याच्यासाठी खास असं सरप्राईज प्लॅनिंग करून ठेवलेलं असतं, जे सरप्राईज प्लॅनिंग अर्णवला इतकं आवडणार असतं. आता मात्र ईश्वरीने फुलांचा छान बुके आणलेला असतो आणि आपला बेडसुद्धा सजवलेला असतो. तर आता ईश्वरी इतकी खुश आहे, तिच्या हातामध्ये फुलांचा बुके आहे हे बघून मात्र आता अंजलीला इतका आनंद होतो आणि अंजली मामाला म्हणत असते की खरंच मामा, अरे बघ ना, खरंच ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांच्या आयुष्याला एक नवीन सुरुवात होत आहे. तर आता मात्र या दोघांमध्ये प्रेमाची भावना निर्माण होते हे बघून खरंच खूप छान वाटतं. म्हणून आता अंजली खूप खुश होते, परंतु आता राकेशचं खूपच जळफळाट होतो. आता मात्र राकेश हा म्हणत असतो की आता काही झाले तरी या दोघांना मी एकत्र येऊन देणार नाही, ही लावण्या कोणत्याच कामाची नाही, त्यामुळे आता मलाच काहीतरी असा प्लॅन करावा लागेल. आणि त्या प्लॅननुसार मात्र आता ईश्वरीला कुठेतरी बाहेर नेऊन आता ईश्वरीने अर्णव ह्या दोघांची ताटातूट आपल्याला करायची आहे. तर आता मात्र ईश्वरीने अर्णवला जो फुलांचा बुके दिलेला आहे तो बघून अर्णव इतका खुश होतो आणि अर्णवला मात्र आता त्या फुलांची ॲलर्जी असते म्हणून त्याला खूप शिंका यायला सुरुवात होते. परंतु आता अर्णवला शिंका येतात हे बघून ईश्वरीचा जीव कासावीस होतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे बघा, आता तुम्हाला या फुलांची ॲलर्जी आहे तर मी खास करून तुमच्यासाठी असं काय करू जेणेकरून तुम्हाला आता माझंही सॉरी पटेल आणि थँक्यूसुद्धा तुम्ही माझं ऐकताल. तर आता ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, तुमच्यासाठी काय करू जेणेकरून तुम्ही मला माफ करताल. अर्णव म्हणतो की ईशू अगं मिस इंदोर काही गरज नाही, तू काही टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना. अगं मी तुझ्यावर रागवलेलो नाहीत आणि तुला सॉरी म्हणण्याची काही गरज नाही. हे बघ अगं जे काही आहे ते आहे आणि आज मात्र मी तुला सगळ्यांच्या समोर आता जे बोलणार आहे तर ते तुला ऐकून घ्यावे लागेल आणि जर ते तुला पटले तर तू सुद्धा मला तेच म्हणायचं. तर ईश्वरी म्हणते की इन अहो सर काय नक्की म्हणायचं आहे? राकेश मात्र आता यांच्या रूममधील जे बोलणं आहे तर ते ऐकण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र जे बोलणं आहे तर ते ऐकत असताना मात्र आता त्याला इतका जळफळाट होतो, कारण अर्णव हा ईश्वरीने त्याच्यासाठी इतकं खास सरप्राईज प्लॅनिंग करून इतका खुश होतो आणि तो ईश्वरीला I love you Miss Indore असे म्हणतो. आता ईश्वरी लाजते. ईश्वरी म्हणते की सर काय काय बोलता? तर अर्णव म्हणतो की हो ईश्वरी, कारण आज मी तुला माझ्या मनातील प्रेम व्यक्त करतो. मी कधीही अगदी लावण्यावर प्रेम तर केलंच नव्हतं आणि लावण्याशी लग्न करणंही मुश्किल होते, कारण मला तिच्याशी लग्न करायचेच नव्हते. आजीसाठी मी हा निर्णय घेतला, परंतु मिस इंदोर माझंही तुझ्यावर प्रेम होतं आणि मात्र आता किती काही झाले तरी शेवटी आता मात्र आता आपण एकमेकांना नाही सोडायचं. आता नशिबाने आपण एकत्र आलो. तर आता ईश्वरी म्हणते की हो सर, आता मी सुद्धा तुम्हाला अगदी माझ्या प्रेमाचं प्रपोज करते, कारण तुम्ही माझ्यासाठी इतकं सर्व काही केले आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्यासाठी सर्व काही करत आहात. त्यामुळे त्या राकेशसाठी अगदी म्हणजे मी त्याच्याबरोबर लग्न करण्याचं ठरवलं नव्हतं, परंतु आई आणि बाबांसाठी मी ते राकेशबरोबर लग्न करायला तयार झाले होते. परंतु आपल्यामध्ये जे गैरसमज झाले त्यामुळे त्यामुळे मी तुमच्या दूर गेले होते. परंतु अर्णव सर, मी पहिल्यापासून तुमच्या प्रेमात गुंतले होते. नक्की माझं मन तुमच्याविषयी असं कोणती भावना निर्माण मला फील करत होते तेच मला नाही कळाले. आता अर्णव विचारतो की ईशू, आज ऑफिसमध्ये असताना लावण्य माझ्या जवळ येत होती तेव्हा तुला राग येत होता ना? तुझ्या चेहऱ्यावरून मला सगळे हावभाव ओळखत होते. आता ईश्वरी म्हणते की हो सर, कारण लावण्य मॅडम या अगोदर तुमच्याजवळ येत होत्या तेव्हा मला काही फरक पडत नव्हतात, परंतु आज मात्र जेव्हा लावण्य मॅडम तुमच्याजवळ आल्यात तर मात्र मी ते नाही विसरू शकत आणि सहजसुद्धा मी करू शकणार नाही. किती काही झाले तरी आता अर्णव सर मी तुमची बायको आहे आणि बायको या हक्काने मात्र तुमच्याजवळ येण्याचा हक्क फक्त माझा आहे, लावण्य मॅडमचा नाही. आता हे ऐकल्यानंतर मात्र खूपच खुश होते आणि अर्णव ईश्वरी या दोघांचं नातं आता बहराला सुरुवात होते. परंतु आता ह्या राकेशला ते काही देखवत नाही. आता तो वल्लरीकडे येतो आणि वल्लरीला हे सर्व सांगतो. आज मात्र त्या दोघांनी एकमेकांना प्रेमाचं प्रपोज केले आणि आता ते लवकरच एकत्र येतील म्हणून. वल्लरी मामी म्हणते की नाही, आता हे होता कामा नये, कारण मात्र काही झाले तरी शेवटी त्या दोघांना एकत्र येऊन द्यायचे नाही. आपल्याला काहीतरी प्लॅन करावा लागेल. आता ईश्वरीला कसं अगदी किडनॅप करायचं हे मात्र आता त्यांनी प्लॅन आखलेला असतो. आता ईश्वरीला मंदिरात नेण्याचं नाटक करायचं आणि अंजलीसोबत जेव्हा ती मंदिरात जाईल, आता मी सुद्धा वल्लरी म्हणते की आता ह्या दोघींना मंदिरात नेण्याचं काम माझं लागलं आणि त्या दोघांना दोघींना मंदिरात नेल्यानंतर आता ईश्वरीला किडनॅप आपल्याला करता येईल, तरच आता ही ईश्वरी मात्र अर्णवपासून दूर राहू शकते. आता ईश्वरीला लावण्या, वल्लरी आणि राकेश किडनॅप करण्याचं ठरवतात. आता जे काही झालेले आहे ते अंजलीकडून झाले असे मात्र घरातील सर्वांच्याकडून म्हणजे सर्वांना दाखवायचे आणि सर्वांना हे सर्व दाखवल्यानंतर मात्र आता काही झाले तरी शेवटी अंजलीच्याच वर हे आरोप यायला हवेत. अंजलीने मुद्दाम ईश्वरीला बाहेर नेले होते आणि अगदी ईश्वरी कुठे गेली, कुठे गायब झाली हे मात्र आता अंजलीवरच आरोप येतील म्हणून असा काहीतरी प्लॅन मात्र यांनी केलेला असतो. आता ईश्वरी आणि अंजली ह्या ठरलेल्याप्रमाणे मात्र आता वल्लरी त्यांना तयार करते आणि वल्लरी त्यांना मंदिरात घेऊन जाते. आता मंदिरात घेऊन गेल्यानंतर आता राकेशचे गुंड येतात आणि ईश्वरीला पकडतात. परंतु आता ईश्वरीला पकडल्यानंतर ईश्वरी काही कमी नसते. ईश्वरी आता एक एक गुंडांना चांगलं मारते. आता प्रत्येक गुंडांना अगदी तिने मारलेलं असतं. तेव्हा मात्र आता राकेश हा लांबूनच हे सर्व पाहत असतो, परंतु ईश्वरी काही गुंडांना एकदम मारत असते आणि त्याच वेळेस आता हे राकेशचे गुंड ईश्वरीला मागून येतात आणि मागून तिला अगदी तोंडावर रुमाल टाकतात. ईश्वरी आता बेशुद्ध होते. आता ईश्वरी बेशुद्ध झाल्यानंतर अंजली आता खूप ओरडत असते की ईश्वरी ईश्वरी. अंजली घाईने आता अर्णवला फोन करते आणि अर्णवला सर्व काही सांगते. अर्णव आता खूपच भडकलेला असतो. अर्णव म्हणतो की आता नक्की मी ईश्वरीला किडनॅप करणाऱ्यांना नाही सोडणार. आता राकेशला मात्र अंजलीने तेथे पाहिलेलं असतं. आता राकेशला बघितल्यानंतर सुद्धा राकेश ईश्वरीला वाचवण्यासाठी का आला नसेल हे मात्र आता अंजलीला प्रश्न पडतो. अंजली म्हणते की नक्की राकेशने तर आता काही कारस्थान केले नसेल ना? आता म्हणजे आपल्याला अगदी बघत आहात तरीसुद्धा राकेश आपल्याला वाचवायला का आला नसेल हे मात्र आता अंजली विचार करते. अंजलीची अवस्था खूपच बिकट होते. त्यानंतर मात्र आता अर्णव इतका भडकलेला असतो. अर्णव मात्र आता इतका भडकून तो लावण्या, वल्लरी आणि राकेश या तिघांना म्हणजे इतकं सुनावतो. लावण्याला म्हणतो की जर ईश्वरीला काही झालंय तर मी तुला नाही सोडणार, कारण मला तर असं वाटतं की राकेशच्या प्लॅनमध्ये तू सुद्धा सामील आहे, कारण ईश्वरीने मला सांगितलं होतं की आता राकेशला मदत करणारी लावण्य आहे. तर आता लावण्य जर ईश्वरीला काही झाले तर मी तुला या घरातून कायमची तुझी हकलपट्टी करेल, तुला नाही सोडणार. आता लावण्याची पूर्णपणे त्याने अगदी बोलती बंद केलेली असते. आता मात्र लावण्य ही अगदी खाली मान घालून बसलेली असते. आता काय करायचं, ईश्वरीला जर आता आपण सोडलं नाही तर हा अर्णव आपला जीव घेईल. मग आता आपण खरं सांगायला का पाहिजे का की नक्की राकेशने आणि वल्लरीने हे सर्व कारस्थान केलेले आहे. तर लावण्य खूपच घाबरून गेलेले असते. परंतु आता वल्लरीला सुद्धा नक्की काय उत्तर द्यायचं हे काही कळत नसतं आणि राकेश मात्र तिकडे इतका खुश असतो. तो म्हणत असतो की आता फक्त माझी मिस इंदोर जिलेबी आणि मी असेल आणि आता ह्या अर्णवने कितीही तिला शोधण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मात्र त्याला ती नाही सापडणार. परंतु अर्णव शेवटी लावण्याकडून आता ह्या ह्या ईश्वरीचा किडनॅप करून ठेवलेला जो पत्ता आहे तर तो पत्ता घेतो आणि शेवटी तिला तिथून आता वाचवतो. आणि आता मात्र ह्या राकेश नाराधमाला आणि ह्या वल्लरीला आणि लावण्याला मात्र अर्णव चांगला धडा शिकवतो. तेव्हा आता मित्रांनो, ईश्वरीच्या जीवावर उठणाऱ्या लावण्याची आणि वल्लरीची अर्णवने काय अवस्था करून ठेवलेली असते हे बघण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.